आमच्या शाळेचे नाव कुमार विद्या मंदिर तिळवणी आहे. आम्ही विकसित भारत अभियानाअंतर्गत सोल्युशन पोल्युशन नावाचा प्रोजेक्ट केलेला आहे. हा प्रोजेक्ट जगातील वाढत्या तापमानावर नियंत्रण ठेवण्यासाठी खूप उपयोगी पडेल असे आम्हाला वाटते. हा प्रोजेक्ट बनवण्यासाठी आम्ही पहिला एक पुष्ठा घेतला, त्यावर गोल आकार कापून त्यावर एक बाटली चिटकवली. मग आम्ही त्या बाटलीला होल पाडून त्याच्या त्याच्या आत एक मोटर व एक एक पंखा लावला. इथून त्या होलातून त्याची वायर घेऊन इथे इथे ते सगळं जोडले बॅटरीसोबत आणि त्या बाटलीच्या व वर आम्ही एक एल्बो लावून इथे पाईप लावली आणि एक असा ट्रान्सपरंट प्लॅस्टिकचा बॉक्स घेतला. त्यात कापूस, पाण्याची मोटर ठेवून इथे ते आणि एक बल्ब लावून इथे वायरी वायरीने आम्ही इथे कनेक्ट केलेले आहे आणि इथे एक एल्बो व व एक पाईप आणि प्लॅस्टिकच्या बॉटलचा वरचा तुकडा चिटकवलेला आहे.